golapangri येथील ग्रामपंचायतीचा कागदपत्राचा रेकॉर्ड फाडून फेकला तर काही रेकॉर्ड जाळून टाकल्याचे उघड. ग्रामसेवकाची तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. jalna तालुक्यातील golapangri येथील ग्रामपंचायतीचा जुना रेकॉर्ड अज्ञात व्यक्तीने फाडून फेकल्याची तर काही कागदपत्रे जाळून टाकल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. नेमका हा रेकॉर्ड कोणी आणि का फाडला असावा? रेकॉर्ड फाडून फेकण्यामागे आणि जाळून टाकण्यामागे काही भ्रष्टाचार दाबण्याचा प्रकार तर नाही ना, अशी चर्चा गावात सुरू आहे. दरम्यान ग्रामपंचायतीचा कागदपत्राचा जुना रेकॉर्ड फाडून फेकल्याची घटना उघडकीस आल्यानंतर ग्रामसेवकांनी गावात जाऊन पाहणी केली असता कागदपत्र जळालेले तर काही कागदपत्र फाडून फेकल्याचं दिसून आलं. त्यावेळी त्यांना 1949 ते 1972चा रेकॉर्ड फाडून फेकल्याचा आणि काही रेकॉर्ड जाळून टाकल्याचं दिसून आलं. त्यांनी या संदर्भात गावातील सरपंच आणि सदस्यांना बोलवून या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. हा रेकॉर्ड गायब करण्यामागे नेमका काय उद्देश होता? एखाद्याने भ्रष्टाचार दाबण्यासाठी हा रेकॉर्ड जाळला नाही ना, अशी चर्चा मात्र आता गावात सुरू आहे.
रात्री कोणीतरी अज्ञात व्यक्तीने आमच्या ग्रामपंचायत गोलापांगरीचा 1990च्या अगोदरचा जे रेकॉर्ड होता पूर्ण अशा पद्धतीचं ग्रामपंचायतचा आणि ते आमच्या बाजूला पोस्ट ऑफिस आहे जुनं, तिथं 90च्या अगोदरचा रेकॉर्ड ठेवलेला होता. तर कोणीतरी व्यक्तीनं ते खोडसळपणाने हा रेकॉर्ड पूर्ण फाडून आणि हा पूर्ण प्रकार सरपंच, ग्रामसेवक आणि ते झाले काही कर्मचारी असतील त्याच्या हलगर्जीपणामुळं आणि एकदम अशा ठिकाणी ठेवलेला होता रेकॉर्ड की तिथं सहज कोणी बी जाऊ शकतो अशा ठिकाणी हा रेकॉर्ड ठेवलेला होता. आणि हा पूर्ण जिम्मेदारीचं काम होतं पूर्ण गावामध्ये आणि पूर्ण शाळा परिसरामध्ये पूर्ण जे रेकॉर्ड होता पूर्ण याचे बारीक चिट्ट्या चिट्ट्या करून पूर्ण जाळण्याचा प्रयत्न कोणीतरी केला, याची सविस्तर चौकशी करण्यात यावी ही माझी विनंती.